जिल्हा परिषद हायस्कूल शाळा आसलगाव मध्ये पाण्याचे साम्राज्य. आसलगाव, मराठा दर्शन न्यूज. जळगाव जामोद तालुक्यात असलेली आसलगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळा ही वर्ग 6 ते 10 पर्यंत आहे. परंतु शाळेच्या मनमानी कारभारामुळे शाळेचे भविष्य हे धोक्यात आले आहे. शाळेने बांधलेल्या इमारती या मनमानी पद्धतीने बांधला असून एक इमारत या टोकावर तर दुसरी इमारती दुसऱ्या टोकावर बांधलेली आहे. या शाळेच्या तीन इमारत या पूर्ण पाण्याच्या वहिवाट असलेल्या खोलगट भागात बांधलेल्या असून पावसाळ्यामध्ये पूर्ण शाळेतील ग्राउंडचे पावसाचे पाणी हे खोलगट भागात साचून जमा होते. त्यामुळे मुलांना शाळेच्या वरांड्यापर्यंत पाणी साचून जमा झालेले दिसते. त्यामुळे मुलांना त्या पाण्यातून आपापल्या वर्ग खोल्यांमध्ये जावे लागते. त्यामुळे मुलांना मिळालेले बूट सुद्धा शाळेत घालून जाता येत नाहीत. यामुळे शाळेचे भवितव्य हे धोक्यात आले आहे. पावसाळ्याच्या दिवसात जर पाऊस सुरू असला तर शाळेच्या वर्ग खोल्यांवर शिक्षकांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. बऱ्याच वेळा पावसामुळे वर्ग खोल्यांवर शिक्षके जाऊ शकत नाहीत, कारण ऑफिसपासून काही वर्गाचे अंतरे 200 मीटर पर्यंत आहे. त्यातच शाळेच्या आवारात असलेला चिखलामुळे लहान मुलांचा पाय घसरून पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधितांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी पालक वर्गातून केली जात आहे.